तू तोडून टाकलं वापस. वापस तसं करू. हा, केलं. हा. आता कर, आता लाव झाड.
बकळे झेंडूचे झाड.
जाऊन दे, चल.
इकडे साईजच ती.
झालं केशू? झालं का झाड लावलं येशूनी? वाव, खूप छान झाड लावलं येशूनी. इकडे बघ, इकडे बघ.
तुडून तुडून.
चला, इकडे बघा, झाड लावलं. बघ. तू तोडून टाकलं वापस. वापस तसं करू. हा, केलं. हा. आता कर, आता लाव झाड.
बकळे झेंडूचे झाड.
जाऊन दे, चल.
इकडे साईजच ती.
झालं केशू? झालं का झाड लावलं येशूनी? वाव, खूप छान झाड लावलं येशूनी. इकडे बघ, इकडे बघ.
तुडून तुडून.
चला, इकडे बघा, झाड लावलं. बघ. तू तोडून टाकलं वापस. वापस तसं करू. हा, केलं. हा. आता कर, आता लाव झाड.
बकळे झेंडूचे झाड.
जाऊन दे, चल.
इकडे साईजच ती.
झालं केशू? झालं का झाड लावलं येशूनी? वाव, खूप छान झाड लावलं येशूनी. इकडे बघ, इकडे बघ.
तुडून तुडून.
चला, इकडे बघा, झाड लावलं. बघ. तू तोडून टाकलं वापस. वापस तसं करू. हा, केलं. हा. आता कर, आता लाव झाड.
बकळे झेंडूचे झाड.
जाऊन दे, चल.
इकडे साईजच ती.
झालं केशू? झालं का झाड लावलं येशूनी? वाव, खूप छान झाड लावलं येशूनी. इकडे बघ, इकडे बघ.
तुडून तुडून.
चला, इकडे बघा, झाड लावलं. बघ. तू तोडून टाकलं वापस. वापस तसं करू. हा, केलं. हा. आता कर, आता लाव झाड.
बकळे झेंडूची झाड.
जाऊन दे, चल.
इकडे साई दिसते.
झालं का येशू? झालं का झाड लावलं येशूनी? वाव, खूप छान झाड लावलं येशूनी. इकडे बघ, इकडे बघ.
तुडून तुडून.
चला, इकडे बघा, झाड लावलं. बघ. तू तोडून टाकलं वापस. वापस तसं करू. हा, केलं. हा. आता कर, आता लाव झाड.
बकळे झेंडूची झाड.
जाऊन दे, चल.
इकडे साई दिसते.
झालं का येशू? झालं का झाड लावलं येशूनी? वाव, खूप छान झाड लावलं येशूनी. इकडे बघ, इकडे बघ.
तुडून तुडून.
चला, इकडे बघा, झाड लावलं. बघ. तू तोडून टाकलं वापस. वापस तसं करू. हा, केलं. हा. आता कर, आता लाव झाड.
बकळे झेंडूची झाड.
जाऊन दे, चल.
इकडे साई दिसते.
झालं का येशू? झालं का झाड लावलं येशूनी? वाव, खूप छान झाड लावलं येशूनी. इकडे बघ, इकडे बघ.
तुडून तुडून.
चला, इकडे बघा, झाड लावलं. बघ. तू तोडून टाकलं वापस. वापस तसं करू. हा, केलं. हा. आता कर, आता लाव झाड.
बकळे झेंडूची झाड.
जाऊन दे, चल.
इकडे साई दिसते.
झालं का येशू? झालं का झाड लावलं येशूनी? वाव, खूप छान झाड लावलं येशूनी.